Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे RO retail व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान number 159, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon. Jamner तालुक्याच्या एका गावातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार व तिचा खून करून पसार झालेल्या सुभाष उमाजी भील, वय 35, या आरोपीला गुरुवारी पोलिसांनी बेड्या ठोकल्यानंतर आरोपी आपल्या ताब्यात द्यावे अशी मागणी करत जमावाने जामनेर पोलीस ठाण्यावर हल्ला केला. या हल्ल्यात पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले असून पोलीस स्टेशनवर तुफान दगडफेक केल्याची घटना गुरुवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. जामनेर विधानसभा हा मंत्री गिरीश महाजन यांचा मतदारसंघ असून या प्रकरणावर त्यांनी आपल्या ट्विटर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रतिक्रिया दिली आहे. या दगडफेकीत पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह 10 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. दगडफेकीनंतर पोलीस स्टेशन आवारात दगडाचा खच पडलेला दिसून आला. दरम्यान जमावाला पांगविण्यासाठी पोलिसांना हवेत गोळीबार करावा लागला. अदालत टाइम्स प्रतिनिधी संजय धनगर यांची रिपोर्ट.